Tula Rashi 25 ते 31 ऑगस्ट 2025 साप्ताहिक राशीफल. तुळ राशी ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा. या आठवड्यात ग्रहांचं एक अतिशय शुभ संयोजन तयार होत आहे. या आठवड्यात मंगळ आणि चंद्र कन्या राशीत एकत्र येऊन धनयोग तयार करत आहेत. ज्योतिषशास्त्रात धनयोग खूप प्रभावी मानला जातो. तो राजयोगासारखेच परिणाम देतो. अशा परिस्थितीत तुळ राशीसाठी या आठवड्यात धनयोगाचा सर्वाधिक फायदा होईल. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन आठवडा तुळ राशीसाठी कसा असेल. तुळ राशीसाठी प्रेम आणि कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत हा आठवडा शांतीने भरलेला असेल. तुमच्या काही समस्या सोडवल्या जातील म्हणून तुम्हाला आराम वाटेल. प्रेम जीवनात परस्पर सौहार्द वाढेल. तारे म्हणतात की जर तुम्ही नवीन विचार आणि नवीन दृष्टिकोनासह तुमच्या प्रेमसंबंधात पुढे गेलात तर तुमच्या आयुष्यात आनंद येईल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमचे प्रेमजीवन रोमॅन्टिक बनवण्याच्या अनेक संधी मिळतील आणि जीवनात शांती येईल. काही नातेवाईक दूर राहिल्यामुळे तुम्ही त्रासदायक असू शकता. तुळ राशी या आठवड्यात तुम्हाला किंवा इतरांना दुखावले तरी खरे बोला. 25 ते 31 ऑगस्ट या आठवड्याच्या ब्रीदवाक्य आहे, प्रामाणिकपणा हा सर्वोत्तम धोरण आहे. आणि संदेश असा आहे की तुम्ही करत असलेल्या काही गोष्टींबद्दल तुम्हाला स्पष्ट बोलण्याची आवश्यकता असू शकते, ज्या अगदी वरवरच्या नव्हत्या, परंतु ते तुमच्या कथेचे मालक होण्याचे आमंत्रण देखील आहे. तुळ राशी तुम्ही काय अनुभवले आणि तुम्ही गोष्टी एका विशिष्ट पद्धतीने का केल्या असतील हे जाणून घेणे चांगले आहे. एक संदर्भ महत्त्वाचा आहे. जनसंपर्क क्षेत्रात काम करणाऱ्या क्रायसिस मॅनेजरप्रमाणे जर काही समस्या आली तर काय घडेल याबद्दल तुम्ही सर्वप्रथम बोलले पाहिजे. तुमची भूमिका स्वीकारण्यास तयार राहा, जरी ती तुमची सर्वोत्तम आवृत्ती नसली तरीही. तुमच्या कमतरता लपवू नका, त्या स्वीकारा. तुळ राशी या आठवड्यात शुक्र राशीच्या अधिपत्याखाली तुमच्यावर परिणाम करणारे काही बदलांचे घटक सुरू होत असल्याने प्रेमाची धूम सुरू आहे. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र तुमच्या राशीत असेल, ज्यामुळे तुम्हाला स्वतःशी असलेल्या तुमच्या नातेसंबंधात खोलवर जाण्यास मदत होईल. स्वतःबद्दल शंका घेऊ नका, तुमच्या प्रतिभेवर विश्वास ठेवा. या आठवड्यात शुक्र सिंह राशीत प्रवेश करेल आणि तुम्हाला तुमच्या हाडांमध्ये सिंहाची गर्जना जाणवेल, कारण तुम्ही स्वतःला एक नवीन प्रकाशात पाहू शकाल, ज्यामुळे तुम्हाला तुमची शक्ती उघड होईल. आठवड्याच्या मध्यात वृश्चिक राशीतील चंद्र तुम्हाला ऊर्जा देतो. भौतिक मूल्यांशी असलेल्या तुमच्या नात्याचे विश्लेषण करा. हे लक्षात ठेवा की तुमचे खरे मूल्य आतून येते. तुम्ही सोडून द्यायला आणि खरोखर महत्त्वाचे असलेल्या गोष्टींना महत्त्व द्यायला शिकत आहात. आठवड्याच्या शेवटी धनुराशीची ऊर्जा तुम्हाला तुमच्या स्वप्नांसाठी उडी मारण्यास आणि लढण्यास प्रोत्साहित करते. तुम्हाला जबाबदारी कशी घ्यावी, नेतृत्व कसे करावे आणि निर्णय घेण्यास अधिक आरामदायक कसे वाटावे हे दाखवते. तुळ राशीसाठी या आठवड्यातील वैश्विक नमुने वैयक्तिक देवाणघेवाणीत संतुलन आणि सुसंवाद यावर भर देतात. तुमचा शासक ग्रह शुक्र तुमच्या नातेसंबंध क्षेत्राला समृद्ध करतो, त्यामुळे भागीदारीतील उल्लेखनीय विकास समोरच्यापासून सोमवारपासून सुरू होतो. रोमॅन्टिक असो वा व्यावसायिक, राजनैतिकता ही तुमची संपत्ती आहे. आठवड्याच्या मध्यभागी मंगळ तुमच्या महत्त्वाकांक्षा वाढवतो, करिअरच्या प्रयत्नांसाठी उत्साह वाढवतो. गुरुवारच्या सामाजिक भेटी भविष्यातील प्रकल्पांसाठी दरवाजे उघडू शकतात, दीर्घकालीन ध्येयांशी जुळवून घेतात. प्रेमात प्रेमळ हावभाव महत्त्वपूर्ण वजन देतात आणि अंतर भरण्यास मदत करतात. जर अविवाहित असाल तर सामाजिक कार्यक्रमांदरम्यान रोमांचक नवीन संबंधांची शक्यता निर्माण होते. आर्थिक पैलूंना विवेकपूर्ण व्यवस्थापनाची आवश्यकता असते, म्हणून स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी कोणत्याही प्रलंबित निर्णयांचे पुनर्मूल्यांकन करा. आरोग्याच्या दृष्टीने व्यायाम आणि मानसिक विश्रांतीचा समावेश असलेली दिनचर्या राखून समतोलाला प्राधान्य द्या. शनिवार नवीन दृष्टिकोन सुरू करतो, कारण पौर्णिमा वैयक्तिक आकांक्षा प्रकाशित करतो, वैयक्तिक मूल्ये आणि इच्छांवर चिंतन करण्यास प्रोत्साहित करतो. आठवड्याच्या शेवटी सर्जनशील प्रयत्न किंवा सामुदायिक क्रियाकलाप तुमचा आनंद वाढवतात, बंध मजबूत करतात. विश्वाच्या लयीवर विश्वास ठेवा, तुळ राशीवर आणि बदलादरम्यान स्थिर राहा. तुळ राशी, ब्रह्मांड तुम्हाला स्वतःचा शोध आणि सक्षमीकरणाकडे मार्गदर्शन करत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीतील चंद्र तुमच्या नैसर्गिक आकर्षण आणि सर्जनशीलतेवर प्रकाश टाकतो, ज्यामुळे तुमचे स्वतःचे मूल्य ओळखणे सोपे होते. सिंह राशीत प्रवेश करणारा शुक्र तुमचा आत्मविश्वास वाढवतो आणि तुम्हाला धाडसी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी धैर्याने प्रेरित करतो. आठवड्याच्या मध्यात वृश्चिक राशीचा चंद्र तुम्हाला भौतिक संपत्ती आणि वैयक्तिक मूल्यांशी असलेल्या तुमच्या नातेसंबंधांचे पुनर्मूल्यांकन करण्यास सांगतो. जे खरोखर महत्त्वाचे आहे ते प्राधान्य देण्यास मदत करतो. आठवड्याच्या शेवटी धनुराशीचा चंद्र तुमच्या साहसी बाजूला प्रज्वलित करतो, तुम्हाला तुमच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडण्यासाठी आणि तुमच्या ध्येयांकडे निर्णायक पाऊल उचलण्यास प्रोत्साहित करतो. तुळ राशी, कामाच्या ठिकाणी सहकार्याच्या संधी उपलब्ध होतील, परंतु निर्णय घेण्यात घाई करू नका. तुमच्या वैयक्तिक जीवनात शब्दांपेक्षा काळजीच्या हावभावांवर लक्ष केंद्रित करा. गुरुवार आणि शुक्रवार अनपेक्षित सहली किंवा बैठका शक्य आहेत. शनिवार सर्जनशील क्रियाकलापांसाठी अनुकूल असेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही आत्मशोधामध्ये एक पाऊल पुढे टाकले आहे. तुळ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पिवळा असेल, शुभ क्रमांक 3 असेल, शुभ दिवस गुरुवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे, कामाच्या ठिकाणी इतरांशी देखील संवाद साधा. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.